नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एम पी एस सी या परीक्षेचे दोन हजार चोवीसमधील बारा महत्त्व महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन आहे, कोणत्या मुस्लिम समाजसुधारकाने मुस्लिमांना सांगितले की आधुनिक शिक्षण व विज्ञानाचा अभ्यास करून समाज प्रगती करू शकतो? तर याचं उत्तर आहे सर सय्यद अहमद खान. दुसरं क्वेश्चन आहे, खालील कोणते नेते काँग्रेस समाजवादी पक्षाचे होते? याचं उत्तर आहे तीन नंबरचं Jayaprakash Narayan, M S M Joshi, doctor Rammohan Manohar Lohia. पुढील प्रश्न आहे, पुढील विधानांचा विचार करा. दार उघड बया दार उघड हे भारूड एकनाथांनी लिहिले. विधान दोन आहे, यात नाथांनी लक्ष्मी देवीला आवाहन केले आहे. तर यामधील पहिलं विधान हे बरोबर आहे, दुसरं विधान चूक आहे. चौथं क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणी ब्राह्मणेतर चळवळीच्या प्रचारासाठी जागरूक हे वृत्तपत्र सुरू केले होते? याचं उत्तर आहे दत्ताजीराव यशवंतराव कुरणे. पाचवा क्वेश्चन आहे, लॉर्ड लिटनच्या खालीलपैकी कोणत्या अलोकप्रिय कृतीमुळे भारतीय राष्ट्रवादाच्या वाढीला वेग आला? तर याचं उत्तर आहे ए आणि सी, म्हणजे I C S परीक्षेसाठी कमाल वयोमर्यादा एकवीस वर्षांवरून एकोणावीस वर्षे करण्यात आली आणि देशी वृत्तपत्र कायदा आणि भारतीय शास्त्राश शस्त्रास्त्र कायदा. सहावा क्वेश्चन आहे, बंगालमधील प्रसिद्ध नंदकुमार खटल्याबाबत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? तर याचं उत्तर आहे न्या एलिजा इम्पेने नंदकुमारा कुमारला या खटल्यातून दोषमुक्त केले. सातवा क्वेश्चन आहे, अचूक जोड्या लावा. दादाभाई नौरोजी, रमेशचंद्र दत्त. दादाभाई नौरोजी याचा आहे चौथा औद्योगिक परिषदेची स्थापना. रमेशचंद्र दत्त याचा आहे तिसरा भारतातील दुष्काळ या ग्रंथाचे लेखन. गोपाळकृष्ण गोखले याचा आहे बेल्बी कमिशन समोर साक्ष. न्या म गो रानडे याचा आहे फॅमिन रिलीफ कोडचे भाषांतर व प्रचार. आठवा क्वेश्चन आहे, कानपूर आणि मिरत खटल्यांसंबंधी खालील विधाने वाचा. तर याचं पहिलं विधान आहे, दोन्ही खटल्यांमध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या कामगार नेत्यांवर गुन्हे दाखल केले होते. दुसरं विधान आहे, वरील दोन्ही खटल्यांमध्ये सर्व नेत्यांची निर्दोष सुटका झाली. तर यामध्ये पहिलं विधान हे बरोबर असून दुसरं विधान चूक आहे. नववा प्रश्न आहे, प्रसिद्ध लोकशाहीर सगन भाऊ यांच्याशी संबंधित खालील विधान वाचून त्यातून चुकीची चुकीचे विधान निवडा. तर याचं उत्तर आहे ए आणि डी. ए म्हणजे सगन भाऊंचा जन्म एका मुस्लिम कुटुंबात झाला आणि डी हे चूक आहे. तर सगन.